सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायला होतं. असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. दिल्लीमधील एका कचोरीच्या दुकानात चक्क मर्सडीज कार शिरली. भरधाव वेगाने आलेल्या या कारनं दुकानात शिरून सहा लोकांना अक्षरशः चिरडून टाकलं. ही धडक इतकी जोरात होती की दुकानाचा पार चेंदामेंदा झाला. या अपघाताचा थरारक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होत आहे. दरम्यान कारच्या चालकाला दिल्ली पोलिसांनी अटक केली असून त्याची गाडी जप्त करण्यात आली आहे. शिवाय त्याच्या विरोधात एफ आय आर दोनशे एकोणऐंशी तीनशे सदोतीस I P C अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. दिल्लीतील सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनच्या आवारात हा अपघात घडला असून राजपूर रोडवर फतेहचंद कचोरी नावाचं एक प्रसिद्ध दुकान आहे. या दुकानात पाणीपुरी, भेळपुरी, कचोरी खाण्यासाठी लोक तुफान गर्दी करतात. दरम्यान लोक कचोरी खाण्यात मग्न असताना अचानक भरधाव वेगाने आलेल्या गाडीने दुकानाचा पार चक्काचूर केला. या कारनं कचोरी खात असलेल्या ग्राहकांना पार चिरडून टाकलं. मीडिया रिपोर्टनुसार या अपघातात सहा लोक गंभीररित्या जखमी झाले असून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही हा अपघात किती भयंकर होता ते पाहू शकता. दरम्यान पोलिसांनी कारच्या चालकाला अटक केली आहे. या दरम्यान या छत्तीस वर्षीय चालकाचं नाव पराग मौनी असून तो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. पोलीस सध्या त्याची कसून चौकशी करत आहेत.